हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. Life is yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण आहे ना कार्यक्रमांमध्ये जसा असतो ना मोकळा मोकळा आधी मस्त छान आणि चवीलासुद्धा अप्रतिम तर खव्यासारखा लागणारा तर कसा बनवायचा घरातल्या साहित्यांमध्ये तर बघणार आहोत आपण. तर मी घेतले अर्धा किलो गाजर घेतले, मस्त असे ताजे होते. तर अशा पद्धतीचे बघू शकता, जास्त जाड पण नाही आहेत आणि अगदी कवळेसुद्धा नाहीत, मीडियम असे मी गाजर घेतलेले आहेत. तर त्याचा कलरसुद्धा छान येतो. तर अशा पद्धतीने मी वरची साल आहे ना काढून घेते, थोडी थोडी वरची साल काढून घेतली, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने मी सग सर्वांची सर्व गाजरांची साल वरची काढून घेतली. आता मी ना साईडचं डेट जो असतो तो काढून घेतला आणि मस्त किसणीच्या साहाय्याने ना सर्व गाजर मी किसून घेणार आहे अशा पद्धतीने. तर बरेच जण कुकरमध्ये करतात, बरेच जण झाकण ठेवूनसुद्धा शिजवतात. तर हा एक म अशा पद्धतीचा एकदा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि अतिशय मोकळा आणि चवीलासुद्धा खूप छान होतो. तर माझे स सर्व गाजर किसून झाले. आता मी काय केलं, एक पॅन घेतला, गॅसवरती ठेवून दिला आणि एक चमचा तूप टाकून घेतलं. जास्त आपल्याला साहित्याची गरजसुद्धा लागणार नाही आहे. काजू बदामचे तुकडे होते ते सुद्धा मी थोडेसे फ्राय करून घेणार आहे, जास्त पण नाही. तर अशा पद्धतीने मी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत, लाल न होऊ देता. आता बदामसुद्धा मी त्याच पद्धतीने भाजून घेतले, तळून घेतले, ब ते सुद्धा मी साईडला काढून घेतले, कारण आपल्याला खाताना मस्त असे क्रंची लागले पाहिजे. तर त्याच तुपामध्ये मी जो गाजरा गा गाजर किसून घेतला होता तो सुद्धा टाकून देणार आणि छान परतून घेणार आहे. दोन मिनटं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर आहे ना थांबवून घ्यायचं, त्यातलं पाणी आटू द्यायचं परतत परतत. तर त्याच्यानंतर एक वाटी आपण साखर घेतलेली, जास्त साखरेचा वापर नाही केलेला मी इथं, एक वाटी साखर घेतली. दूध टाकण्याऐवजी साखर टाकून बघा आणि याच्यातच आपण आहे ना पाच मिनटं साखरेमध्ये शि शिजून बघा, मस्त असा त्याच्यात आहे ना मग छान अशा चवसुद्धा येते अशा टा केल्यामुळे आणि मोकळा मोकळासुद्धा होतो. दूध टाकल्यामुळे ना जास्त शिजून जातो. पाच मिनटासाठी मी झाकण ठेवून दिला. आता मी पाचच मिनटं शिजून घेतल्यानंतर थोडंसं दूध टाकून घेतला. दूधसुद्धा मी एक ग्लास येईल इतकं दूध टाकून घेतलेले. आता आपल्याला झाकण अजिबात ठेवायचं नाही, दूध टाकल्यावरती वाफेवरच छान शिजू देणार आहोत आपण. तर वेलची पूड टाकून घेतली आणि छान आपला सात आठ मिनटासाठी गॅसवरती मी कमी गॅसवरती ठेवून दिला होता. तर वेलची पूड टाकून घेतली आणि छान आता मिक्स करून घेते. जायफळसुद्धा किसून घेतलं होतं. आता काजू बदाम कापलेले होते ना की तळलेले होते ना ते सुद्धा कापून तळून घेतलेले ते सुद्धा टाकून घेते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर मस्त मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता अजिबात को ओला ओलावा नाही आहे, छान असा ड्राय झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच गाजराचा हलवा करून बघा, चवीला खूप छान होतो, अप्रतिम लागतो. बघू शकता तुम्हाला मोकळा मोकळा करून दाखवते. तर मस्त असा तुम्ही तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.